Preview.
Bhandara जिल्ह्यात तुमसर तालुक्यातील डोंगरला येथील रहिवासी चुन्नीलाल प्रभुदास राऊत वय चौतीस वर्ष हा रात्री साडेआठच्या सुमारास कामठी येथून देववाडी रेल्वे स्थानकावर आला. तिथून त्याने व त्याच्या दोन मित्र तुमसर बस स्थानकावर जाण्यासाठी गोंदिया तुमसर भंडारा मार्गे जाणारी बस क्रमांक एम एच चाळीस एन ब्याण्णव बेचाळीस या बसवर बसले. बस तुमसर शिवाराजवळ पोहोचले असता प्रवासी चुन्नीलाल राऊत याची प्रकृती बिघडली. याची माहिती सदर बसचे चालक वाहक यांना त्यांच्या मित्रांकडून देण्यात आली व बस रुग्णालयात नेण्यासाठी विनवणी केली, पण बसचे चालक वाहक यांनी अरेरावी करत बस तुमसर बस स्थानकावर नेली. बसवरून उतरताच चुन्नीलाल राऊत भोवळ पडले असता त्यांच्या मित्रांनी त्यांना दुचाकीवर उपजिल्हा रुग्णालय तुमसर येथे नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. मृतकाचे गाव डोंगरला येथे त्यांच्या कुटुंबियांना व नागरिकांना माहिती मिळताच तेथील नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालय तुमसर व बसस्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. अमानुसकी दाखविणाऱ्या या चालक व वाहकावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून अटक करण्यात यावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली. तुमसर आगारचे व्यवस्थापक सारिका निमजे यांच्याशी याबद्दल विचारणा केली असता बस भंडारा आगाराची असून तेथील आगार व्यवस्थापकांना कळविण्यात आले आहे व त्या चालक वाहकाकडून अहवाल मागविण्यात आले आहे असे सांगितले. धर्मेंद्र भुते, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
तुमसर बसस्थानकावर इथे भंडारा डेपोची एक गाडी आली होती. त्या गाडीमधून एक प्रवासी उतरताना पडला आणि मृत पावला. ही अशी बातमी आम्हाला दिनांक सात तारखेला सकाळी दहा अकराच्या दरम्यान माहिती झाली. त्यानुसार आम्ही चालक वाहकांकडून चौकशी केली आणि चौकशी करून सदर गाडी भंडारा डेपोची आहे अशी माहिती होताच तेथील आगार व्यवस्थापक यांना सदर घटनेची सूचना दिली व त्यांना नेमकं काय घडलं याबद्दल त्यांच्याकडून विचारणा केली. विचारणा केल्यानंतर असं माहिती झालं की चालक वाहकांना तो मृत झाला याबद्दल कुठल्याही प्रकारचं त्यांना माहिती नव्हतं. त्यामुळे समोरची कार्यवाही आता त्यांचे चालक वाहकाचे बयान घेऊन समोरची कार्यवाही करण्यात येत आहे आणि अहवाल विभाग नियंत्रक यांना सादर करण्यात येत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.